नमस्कार सर्वांना.
या मुलाखत द्यायला या.
माझं नाव राजेंद्र नामदेव कुटे आहे. मी बालाजीनगरमध्ये रहिवासी आहे. बालाजीनगरमध्ये जी समस्या आहेत, आजपर्यंत 10 वर्षापासून पाहतो मी, कोणतीही समस्या नगर परिषद सोडवता आलेली नाही आहे. एक गटर लाईनची फार मोठी समस्या आहे. हां, जे जातो जे मागं कॉलेज आहे, लहान मुलांचं इंग्लिश मिडियम आहे, ती फार मोठी समस्या आहे. गटर लाईन तर नाहीच नाही. लहान मुलं जे रोडला जातात आमच्यासमोर असताना मेन मांडवून रोड आहे, तिथं ॲक्सिडेंट झाले, भरपूर लोक गेले पण त्या लहान लहान मुलांना. ह्या संदर्भामध्ये आपण नगरपालिकेकडे वारंवार प्रयत्न केलेला आहे रोड चांगला होण्यासाठी, गतिरोधक होण्यासाठी, ब्रेकर होण्यासाठी. आपण 2 वर्षापासून प्रयत्न केला तेव्हा कुठेतरी ब्रेकर बसले. मी नगर शहरासाठी, विकासासाठी आणि लोकांच्या म्हणजे गोरगरिबांसाठी मी ही निवडणूक लढत आहे. कारण की माझ्यावर जी वेळ आली होती नगरपालिकेमध्ये, जी माझी काही थोडी समस्या असताना मला नगर पण होणार त्रास आणि काही नगरसेवक झाला त्रास मला ह्या रोडच्या संदर्भामध्ये, काही माझ्या जागेच्या संदर्भामध्ये एखाद्या व्यक्तीवरती यांनी फार दबाव आणला, यांनी सर्व प्रयत्न केले. पण माझं एक असं म्हणणं आहे की नगरपालिकेमध्ये उभं राहतोय मी, याला कारण एक आहे की नगरपालिकेचे जे माणसं आहेत, नगरपालिकेमध्ये जे नगरसेवक आहेत ते दबावतंत्र यंत्र करतात, जे सुटक्यात व जातीवाद पण करतात, असं मला अनुभव आलाय. म्हणून मी नगरपालिकेमध्ये उभा राहतोय, कारण की लोकांच्या गरजा आहेत, गोरगरिबांसाठी नगरपालिकेच्या सुद्धा काही समस्या आहेत, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे. गोरगरिबांचे होणारा परिणाम, दादागिरीची वार्ता, काही लोकांनी जाणून बुजून काही अतिक्रमण केलेला आहे, त्याला काही नगर सपोर्ट करतात. मला असा अनुभव आला माझ्या ह्याच्यामध्ये की मला श्रीगोंदामध्ये न राहून देण्याची काही अतिक्रमण माझ्या जागेत करून लोकांनी, काही नगरसेवकांनी माझ्यावर दबाव आणला, मला फार नगरपालिकेचा त्रास झाला. नंतर मला सॉल्व्ह केलं काही लोकांनी माझ्या होणार आणण्याच्या विरोधामध्ये. तिथून पुढं मी यासाठी उभं राहतोय की नगरपालिकेमध्ये नगरसेवक काय करू शकतो, त्यासाठी मी नगरपालिकेमध्ये मी फॉर्म भरणारच आहे. लोकांच्या समस्यासाठी, लोकांच्या गरजांसाठी. एक तर पहिली गोष्ट श्रीगोंदा शहरासाठी जास्त पाणी फार येणं गरजेचं आहे. एवढा निधी आला, कोट्यावधी गेला कुठं आणि शहराचा विकास काय झाला, हा मला प्रश्न फार मोठा पडलाय. पहिली गोष्ट मांडवगणची अवस्था पाहिली, हां, तेवढा खराब झालेला रस्ता आहे, ते झाडं रुपये लावले लावले साफसफाई. श्रीगोंदा शहर कचरामुक्त होणं गरजेचं आहे, हा काय झालाच नाही. अभियान आले एक साहेबांचं किंवा आमचं शहर श्रीगोंदा शहर म्हणजे सुंदर शहर, हां, असं काय झालेलं नाही. हा निधी येतोय कुठं, जातोय कुठं हे समजत नाही. ह्यासाठी मी सर्व उमेदवारांचा म्हणजे मी माझे स्वतः सांगतो, राजेंद्र कुटे, नामदेव कुटे, की शहरासाठी मी पूर्ण विकासासाठी, गोरगरिबांसाठी मी पूर्ण काम ताकदीने करणार आहे. कोणतीही समस्या असेल तर मी गोरगरिबांसाठी मी मदत करणार आहे. शहरासाठी बालाजी नगरमध्ये जे आहे समस्या आहे त्या फार मोठ्या आहेत. जाणून बुजून काही नगरसेवक बालाजी नगरकडे लक्ष देत नाहीत. ह्यासाठी प्रभाग क्रमांक 3, वार्ड क्रमांक 3 मी उभा राहणारच आहे. कोणत्या पद्धतीमध्ये अपक्ष फॉर्म भरणारच आहे. फक्त लोकांच्या गरजांसाठी गोरगरिबांचा अन्याय होणार नाही याची 100 दक्ष घेणार आहे मी. सर्व मी मतदार बंधू भगिनींना एक विनंती करतो की सर्वांनी वार्ड क्रमांक 3 मध्ये राजेंद्र कुटे मला निवडून द्या व माझं एक मतदान यादीमध्ये नाव आहे राजू नामदेव कुटे, माझं टोपण नाव राजेंद्र आहे. त्यासाठी मी सर्व शहरातील माझ्या वार्ड क्रमांक 3 मधील बंधू भगिनीला विनंती करतो की माझ्या माता पित्यांना की मला एक चान्स द्या, फक्त मला एक फायदा करून द्या की नगरपालिकेमध्ये मला उमेदवारी द्या, मला निवडून द्या, एक संधी द्या. मी सर्वांचं कोणतीही गोष्ट मी अडवून ठेवणार नाहीये. जी मला जेवढं करता येईल मी श्रीगोंदा शहरासाठी मी पुढे प्रयत्न करणार आहे. त्यासाठी सर्व मला बंदर बंधूंनी मला सहकार्य करा, निवडून द्या.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.